नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. सुके खोबरे म्हटले की एक प्रश्नच उभा राहतो, ते कसे किसायचे, कारण ते किसताना हात दुखतात, त्याचबरोबर कंटाळाही येतो. तर आज आपण पाहणार आहोत सुके खोबरे झटपट कसे किसता येईल ते पाहायचं आहे. तर काही एक छोटीशी ट्रिक दिलेली आहे, तर त्या ट्रिकने जर तुम्ही सुके खोबरे किसलात ना तर 5 मिनिटांमध्ये तुम्ही अर्धा किलो खोबरे किसून मोकळे व्हाल. एवढे झटपट आपले खोबरे किसून होऊ शकतं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी अर्धा किलो खोबरे घेतलेले आहे. तर खोबरे घेताना इथे मी स्वच्छच घेतलेलं आहे, अजिबात त्यामध्ये खवट वगैरे नाही आहे. जर खवट असेल तर हे खोबरं आहे ते थोडंसं ओलं करायचं आणि बाजूने अशा पद्धतीने इथे मी दाखवते त्या पद्धतीने असे काळं वगैरे असेल तर ते काढून टाकायचं. आणि त्यानंतर हे खोबरं आपण व्यवस्थित असं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये हे सर्व खोबरं भिजत ठेवणार आहे. तर भिजत किती ठेवायचं, तर तुम्ही 20 मिनटं हे भिजत ठेवायचं आहे. 20 ते 15 मिनटं भिजत ठेवायचं. असे भिजत ठेवलं ना की खोबरे छान असं भिजलं जातं आणि पटापट असं किसल्यासुद्धा जातं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, कारण अशाच पद्धतीने खोबरं मी किसते घरी. आणि खरंच जेव्हा आपण वाटण तयार करायचं असतं तेव्हा लेडीज लोकांना तर खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की खोबरं कसं किसायचं, कारण ते पटकन किसल्या जात नाही, कडक असतं सुके खोबरं. तर त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर 20 ते 15 मिनिटंच पाण्यामध्ये ठेवायचं आणि नंतर ते बाहेर काढायचं आणि बाहेर काढल्यानंतर ते आपण इथे पाहताय 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि इथे पाहताय थोडंसं मऊ पडलेलं आहे. अशा पद्धतीने मऊ पडलंय आणि हाताने दाबल्यासुद्धा जाते, म्हणजे आपलं खोबरं छान असं मऊ पडलेलं आहे. तर आता हे खोबरं पाण्यातून बाहेर काढायचं आणि कापडाने पुसून घ्यायचं, किंवा तुम्ही कापडाने नाही पुसलात तरीसुद्धा चालेल, कारण वाटण आपण जेव्हा बनवू ना तेव्हा अजिबात वाटण खराब होत नाही, एवढे मी 100% सांगते. कारण जेव्हा आपण खोबरं किसल्यानंतर सुके खोबरे आपण भाजूनच घेतो, त्यामुळे अजिबात हे खोबरे फुसलात नाही तरीसुद्धा चालेल, असेच किसून घेतलात ना तरीसुद्धा चालतं ते, कारण मी अशाच पद्धतीने वाटण घरी बनवते आणि खोबरंसुद्धा अशाच पद्धतीने किसून घेते. तर खोबरे इथे मी फुसून घेतले आणि किसणीवरती किसून घ्यायचं. अगदी 5 मिनिटामध्ये आपलं अर्धा किलो खोबरं किसून होतं, कारण जास्त वेळ लागतच नाही आणि पटापट असे हे किसल्या जातं, कारण ते मऊ पडलेलं असतं आणि ओले खोबरे जसे असतं ना त्याच पद्धतीने हे फटाफट असे किसल्या जातं. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही झटपट असे सुके खोबरे किसून पहा आणि माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहताय, इथे मी झटपट असे हे खोबरे किसून घेते, कारण मला सवय आहे पटापट किसायची, त्यामुळे इथे पटपट आणि किसल्यासुद्धा जाते, अजिबात वेळ लागत नाही हे खोबरे किसायला. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व खोबरे किसून घेते आणि जे जाड भाग असेल तो सुद्धा पटकन असा किसला जातो. तर इथे पाहताय पटकन आणि झटपट असं आपलं सुके खोबरे किसून झालेले आहे. खरंच ही ट्रिक आहे ना, तर एकदा नक्की फॉलो करा. तुमचं अर्धा ते 1 किलो खोबरं 10 मिनिटामध्ये सुद्धा पटकन किसल्या जाईल. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल रेसिपी तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.